ते गोट्या गीतेच्या बाबतीमध्ये तो अनेक प्रकरणामध्ये आहे. बापू आंधळेच्या बाबतीत तोच गोट्या गीते, महादेव मुंडेच्या प्रकरणात तोच, एक सातभाई म्हणून एक जणाचे हातपाय मोडले तोच आरोपी, त्याच्यानंतर वैद्यनाथ मंदिराच्या पुजाऱ्याचे हातपाय मोडले, गुरव समाजाचा आहे तो, आणि विशेषतः नाथरा गावचा रहिवासी आहे, या कृषी माजी कृषी मंत्र्याच्या गावचा रहिवासी, त्याचे हातपाय मोडले. या सगळ्या प्रत्येक केसमध्ये गोट्या गीते हा आरोपी आहे. म्हणून मी नाही म्हणलं, पण बाळा बांगरांचं मत असं आहे की तो सायको किलर आहे. सायको कसा ठरवून अमुक अमुक ह्याला तोच त्या ठिकाणी उपस्थित राहतोय. बापू आंधळेचा ज्यावेळेस मर्डर झाला त्यावेळेस बबन गीते हा पाटोदा तालुक्यात होता, पण तरीसुद्धा बबन गीतेचं नाव घेतलं गेलं आणि मर्डर मात्र यांनी केला. हे असे म्हणजे हे गँग जे आहेत बरोबर डोके चालवणे, सायको किलर वगैरे नाही, जे वरचा आका ऑर्डर देईल त्याप्रमाणे काम करणारा व्यक्ती म्हणजे हा गोट्या गीते. सायको किलर वेगळे असतात. सायको किलर कोणते? ते रस्त्याच्या कडेनं कोणीतरी झोपले, विशिष्ट पद्धतीने मारणे, हा सायको नाहीये, हा ऑर्डर दिल्याच्या नंतर होणारा सायको आहे.
तुम्ही पोलीस अधीक्षकांची या प्रकरणात भेट घेणार आहात?
मी यापूर्वी तीन चार वेळा भेट घेतलेली, लेखी पत्र दिलेलं आहे आणि आता पंधरा पानाचा आणि एकशे चौसष्टचा जबाब द्यायला तयार आहे ना बाळा बांगर. बाळा बांगर नावाचा व्यक्ती एकशे चौसष्टचा म्हणजे कोर्टापुढं जाम जबाब द्यायला तयार आहे. याच्यापेक्षा अजून कोणतं पाहिजे एस पींना?
संतोष आंधळे अजूनही मिळत नाहीये, कुठे गेला असेल?
कोण? कृष्णा आंधळे, संतोष देशमुखांच्या मर्डरमधला कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे गायब आहे, तो बी लवकरात लवकर सापडा.
पण सर, गायब आहे की गायब केलं असं काही संशय तुम्हाला आहे?
नाही गायब.